राहता शहरातील मुस्लिम समुदायाच्या वतीने शहरातून फेरी काढत राहता पोलीस स्टेशन येथे ठिय्या मांडला. महंत रामगिरीजी महाराज यांच्यावर आक्षेप घेत 15/8/2024 रोजी रात्री 12 वाजेच्या सुमारास फिर्यादीचे मित्र मुस्ताक बुरान शहा यांनी माझ्या व्हॉट्सअपवर एक व्हिडिओ पाठविला. तो पाहता त्यात रामगिरी महाराज मठाधिपती सद्गुरू गंगागिरी महाराज संस्थान श्री क्षेत्र गोदावरी धाम यांनी मुस्लिम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याविरुद्ध आक्षेपार्ह विधान केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. त्यामुळे मुस्लिम धर्माच्या भावना दुखावल्या असल्याचे फिर्यादीने फिर्यादीत म्हटले आहे. रामगिरी महाराज यांनी हे वक्तव्य पंचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे केल्याचे मला समजले असल्याचे फिर्यादीने फिर्यादीत म्हटले आहे. फिर्यादी अब्दुल रहीम बुबन सय्यद, राहणार राबियानगर, राहता यांच्या फिर्यादीवरून राहता पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक 00/24 BNS कलम 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
कर रहे हैं, वो मामला भी डिपार्टमेंट से पेश किया गया है. आप इंतजार करें, उन लोगों पर भी सख्त कार्रवाई की जाएगी.
RS 24 Ramnath Sadaphal, Rahata.
आप ये नहीं कि आप लोगों की बात सुनी नहीं जा रही है, सुनी जा रही है. आपके जो भी डिमांड है वो सब के सब रखे गए हैं और उस पर कार्रवाई चल रही. आप खामोशी इख्तियार करें, दरूद शरीफ पढ़ते रहे, इंतजार करें, अंदर बात चल रही है, जो भी मामला होगा आपको बताया जाए.
हो गया, लेकिन यहाँ का प्रॉपर बंदा है शिरसट, यंग लड़का है, उसका क्या है, उसके घर पर गए वो नहीं है, उसको भगा दिया गया. मैंने खुद ने अपने हाथ से 11 बजे साहब को बोला था, वो कहाँ है?
वो बात
एवढा लांब आरोपी आणणार कुठून?
उसको
11 वाजता सरांना आम्ही सांगितलं तो असा असा आरोपी आहे, तो तुमच्या याच्यावर करायला तरी यांनी आज अटक नाही केला. गावातल्या गावात तो माणूस सापडत नाही.
त्याच्यावरती कारवाई करतोय, सांगितलं ना, कारवाई करतोय मी त्याच्यावर.
असं नाही राहत सर.
करतोय कारवाई.
आमचा जर एखादा
ओके सर. सर्व इथे जमलेले सर्व मुस्लिम बांधव, आपण जो शांततेत मोर्चा काढलाय त्याच्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. पोलीस प्रशासन की जो आपण शांततेने सर्वजण इथे जमलेला आहे. जे कालच्या घटनेच्या अनुषंगाने आपण जे जमलेलं आहे त्याच्या दृष्टीने आपल्या जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत आणि नाशिकमध्ये पण गुन्हा दाखल झालेला आहे. तरी आम्ही त्याच्यावर आपण जे जमले आपल्या भावनांचा आधार ठेवून त्याच्यावर योग्य ती कारवाई करू असं मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि एक आवाहन पण करू इच्छितो आपल्याला की सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काही मेसेज पसरवले जात आहेत त्याच्यावर कोणी पण त्याला फॉरवर्ड करू नका आणि आपल्याकडून पण असे कोणते मेसेज ठेवले जाणार नाहीत याची काळजी घ्या. आणि जे कोणी असे मेसेज दोन्ही गटांचे असेल, जे कोणी असे मेसेज पसरवण्याचा प्रयत्न करेल त्यांना आम्ही बोलून त्यांच्यावर कारवाई करू अशी मला तुम्हाला माझी सूचना आहे. त्याच्यामुळे सोशल मीडियाच्या वापरावर सर्वांनी आपला नियंत्रण ठेवावे असे आमचे तुम्हाला पोलीस दलाच्या वतीने आवाहन राहील. आणि जे आपले राहत्याचे प्रतिष्ठित लोक आहेत त्यांच्याशी आम्ही आता चर्चा करू आणि पुढील गोष्टी ठरवू. ठीक आहे, धन्यवाद.